नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड ही झालेली आहे. कांद्याची लागवड ही मित्रांनो महाराष्ट्रासोबतच गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्येही मित्रांनो मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्यासोबतच मित्रांनो आणखी काही राज्य आहेत ज्यामध्ये मित्रांनो थोड्या प्रमाणात कांद्याची लागवड होत असते. त्यामध्ये बिहार हे एक राज्य आहे. बिहारमध्येही जी सध्या शेतकऱ्यांकडून माहिती मिळत आहे ती म्हणजे बिहारमध्येही चांगल्या प्रमाणात कांद्याची लागवड यावर्षी झालेली आहे. म्हणजे मित्रांनो यावर्षी कुठंतरी या मोठ्या प्रमाणात कांदा लागवडीचा कांदा बाजार भावाला फटका हा बसू शकतो का? आता मित्रांनो येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात म्हणजे जो चालू फेब्रुवारी महिना आहे, येणारा मार्च महिना आहे, येणारा एप्रिल महिना आहे, या महिन्यात कसा कांदा बाजार भावावर या कांदा लागवडीचा परिणाम हा पडू शकतो हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो यावर्षी कांद्याची लागवड ही मोठ्या प्रमाणात झाली आहे ही सत्य आहे. मात्र मित्रांनो यावर्षी कांद्याची लागवड ही मागच्या वर्षीच्या तुलनेत थोडी लेट झालेली आहे. मित्रांनो आपण जर महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तर यावर्षी शेतकऱ्यांनी जी कांद्याची रोपे टाकली होती ते खराब वातावरणामुळे किंवा मित्रांनो अवकाळी पावसामुळे सुरुवातीला बऱ्याचशा शेतकऱ्यांची रोपं ही खराब झाली. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पुन्हा कांद्याची रोपं ही टाकावी लागली. त्यामुळे मित्रांनो जो कांदा लागवड नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात करायची होती ती कांदा लागवड जानेवारी महिन्यात गेली. मित्रांनो आतापर्यंतही काही शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड ही केलेली आहे. त्यामुळेच मित्रांनो जो कांदा हा मार्च महिन्यात किंवा मित्रांनो मार्च महिन्याच्या शेवटी हा यायला पाहिजे होता तो कांदा आता मार्च महिना सोडून एप्रिल महिन्यात हा येऊ शकतो. त्यामुळेच मित्रांनो जो सध्याचा फेब्रुवारी महिना चालू आहे या फेब्रुवारी महिन्यात सध्या जे कांदा बाजार भाव चालू आहेत आपण जर बघितले तर महाराष्ट्रात सोळा रुपये ते बावीस रुपये या दरम्यान कांद्याला दर मिळत आहे. तर जवळपास पाच फेब्रुवारीचा संपूर्ण महिना हेच कांदा बाजार भाव टिकून राहण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो जेवढ्या प्रमाणात फेब्रुवारी महिन्यात मागच्या वर्षी हा कांदा आला होता तेवढ्या प्रमाणात या वर्षी कांदा निघेल अशी आशा ही नाही आहे. त्यासोबतच मित्रांनो जसा मार्च महिना हा सुरू होईल तसा मित्रांनो महाराष्ट्र, गुजरात, त्यासोबतच मित्रांनो मध्य प्रदेश या आणि मित्रांनो राजस्थान या राज्यातून कांद्याची आवक ही थोड्या प्रमाणात फेब्रुवारी महिन्याच्या तुलनेत ही मित्रांनो वाढू शकते.
पण मित्रांनो एवढीही वाढणार नाही की मागच्या वर्षीच्या तुलनेत जर आपण बघितलं तर मित्रांनो ही कमीच राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो जो सोळा ते बावीस रुपये हा दर सध्या मिळत आहे हा मित्रांनो मार्च महिन्यामध्ये कमी होऊ शकतो आणि तो कुठंतरी मित्रांनो बारा ते अठरा रुपयापर्यंत हा येऊ शकतो. मात्र मित्रांनो या वर्षीचा जो एप्रिल महिना राहणार आहे हा कांद्याच्या भावात सर्वात कमी दर हा मित्रांनो यावर्षी एप्रिल महिन्यात हा मिळू शकतो. कारण मित्रांनो यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांची कांद्याची लागवड ही डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात झालेली आहे आणि त्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा कांदा हा हा मित्रांनो मार्च महिन्यात निघणार नाही आहे, तर तो निघणार आहे एप्रिल किंवा मे महिन्यात. आणि मित्रांनो एप्रिल आणि मे महिन्यात हा मोठ्या प्रमाणात कांदा निघाल्यामुळे आणि यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत कांद्याची लागवड ही वाढल्यामुळे कुठंतरी मागच्या वर्षीच्या तुलनेत एप्रिल महिन्यात कांद्याचे बाजारभाव हे कमी राहू शकतात. त्यामुळे मित्रांनो येणाऱ्या काळात या सर्व गोष्टींचा अभ्यास करून तुम्ही आपला कांद्याची काढणी करा व कांद्याची विक्री करा. बाकी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.